कामदा एकादशी ही चैत्र शुक्ल पक्षामध्ये येणारी एकादशी आहे. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला कामदा अर्थात सर्व कामनाची पूर्ती करणारी असे म्हटले आहे. या दिवशी भगवान वासुदेव अर्थात वसुदेव पुत्र श्रीकृष्णाची पूजा करतात आणि गरिबांना दान देण्याचे विशेष महत्त्व आहे. भगवान श्रीकृष्णांना वारंवार नमस्कार करून धर्मराजा युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला विनंती केली की, हे देवा, चैत्र शुक्ल पक्षातील एकादशीचे महत्त्व ऐकण्याची माझी इच्छा आहे. एकादशी नाव, महात्म्य, पूजाविधी याबद्दल सांगावे. धर्मराजाचा प्रश्न ऐकून श्रीकृष्ण म्हणाले, हे धर्मराजा, हाच प्रश्न महाराज दिलीपने महर्षी वशिष्ठांना विचारला होता. त्यावेळी वशिष्ठाने राजाला याचे महत्त्व विशद करणारी कथा सांगितली, ती मी तुला सांगतो. भोगापूर नावाच्या नगरीत नाग लोकांची वस्ती होती. तेथे पुंडलिक नावाचा राजा अनेक ऐश्वर्यासह राज्य करत होता. त्या नगरात अप्सरा, किन्नर, गंधर्वही राहत होते. राजदरबारात आपली सेवा सादर करून उपजीविका करीत असत. राजा पुंडलिक फार पराक्रमी, रसिक पण शिस्तीचा भोक्ता होता. त्याला राज्यकारभारात इतर व्यवहारातही बेशिस्तपणा खपत नसे. त्याच्या दरबारात ललित नावाचा गंधर्व गायक होता. त्याची पत्नी ललिता उत्तम नृत्यांगना होती. परस्परांचे एकमेकावर खूप प्रेम होते. ते एकमेकांच्या सहवासात सुखाने आनंदाने राहत होते. त्यांना एक क्षणभरही परस्पराचा विरह सहन होत नसे. एकदा राजदरबारात ललित गंधर्व गायनसेवा करीत होता. गाताना त्याला आपल्या प्रियतमेचे ललितेचे स्मरण झाले. त्याचे देहभान हरपले, चित्त चंचल झाले. ललित गंधर्व गात कलेमध्ये पारंगत होता. त्याच्या मधुर आणि शास्त्र शुद्ध गायनाने त्याने दरबारात प्रतिष्ठा मिळवली होती. राजाचा तो आवडता गायक होता. राजा त्याचा नेहमी सन्मान करीत असे. कर्कोटक नावाचा नाग त्याचा स्पर्धक होता. तोही राजाच्या मर्जीतला होता. ललित गंधर्वाचे ध्यानभंग झाले आणि तालसूर चुकू लागले. ही गोष्ट कर्कोटक नावाच्या नागाने राजाच्या ध्यानात आणून दिली. राजाला बेशिस्त वागणे आवडत नाही. या गोष्टीचा कर्कोटक नागाने फायदा घेतला आणि संधी साधली. तो ललित गंधर्वाचा मत्सर करत असे. आपल्या पत्नीच्या स्मरणाने त्याचे चित्त विचलित झाले हे राजाच्या लक्षात आल्यावर राजा नाराज झाला व म्हणाला, तू माझ्यासमोर गाताना आपल्या स्त्रीचे स्मरण करतोस आणि त्यामुळे तुझे गाण्यातील लक्ष उडाले व गाणे बेसूर झाले आणि आम्हाला हीन समजून बेसूर गाणे ऐकवतोस आणि आमची फसवणूक करून द्रव्याच्या आशेने गातोस. या अपराधासाठी मी तुला शाप देतो की तू कच्चे मांस आणि मांसे खाणारा दुष्ट कुरूप भयानक राक्षस होशील.
याप्रमाणे राजाने गंधर्वाला भर दरबारात शाप दिला. दरबारातील वातावरण तंग झाले. कोणालाही तेथे थांबवेना. राजा दरबारातून निघून गेला. सभा बरखास्त झाली. ललित गंधर्व त्या क्षणी अकराळ विक्राळ राक्षस होऊन अरण्यात गेला व तेथे भटकू लागला. त्याचे तोंड विक्राळ झाले. तोंडातून अग्निज्वाला बाहेर पडत होत्या. त्याचे शरीर 8 योजने लांब झाले. तो अत्यंत दुःखी होऊन हिंडू लागला. गंधर्व पत्नी ललितेला ही बातमी कळताच ती दुःखाघाताने मूर्छित होऊन पडली. तिला मैत्रिणींनी सावध केले. सावध झाल्यावर ती शोक करू लागली. आपल्या पतीची या दुःखावस्थेतून कशी सुटका करावी याचा शांतपणे विचार करू लागली. तिचे घरी मन लागेना. पतीची आठवण येऊ लागली. म्हणून ती घराबाहेर पडली. अरण्यात त्याचा शोध घेऊ लागली. तो भेटताच त्याच्या मागोमाग जाऊ लागली. तिच्या पायाला खडे काटे टोचत होते. त्या दुःखाने ती व्याकुळ होई. परंतु पतीला पूर्वस्थिती प्राप्त कशी करता येईल हाच विचार तिच्या मनात असल्याने ती त्याच्या मागे मागे जात राहिली. भटकत भटकत ती दोघे हिमालय पर्वतावर आली. तिथे त्यांनी ऋष्यशृंगीचा आश्रम पाहिला. ऋषीश्वर आश्रमातील पर्णकुटिकेच्या बाहेर मृगाजनावर बसले होते. ललिता त्यांच्यासमोर जाऊन उभी राहिली व हात जोडून म्हणाली, महाराज, संतांचे दर्शन झाल्यावर पापांचा नाश होतो. पण ऋष्यशृंगीने तिला विचारले, तू कोण? इथे कशासाठी आलीस? ललिता म्हणाली, मी वीरधन्वा गंधर्वाची बहीण ललिता आणि माझा पती ललित गंधर्व पुंडलिक राजाच्या संगीत सेवेमध्ये होता. पण त्याच्याकडून अपराध घडला आणि पुंडलिक राजाने त्याला शाप दिला. त्यामुळे तो विशालकाय भयानक राक्षस बनला. या गोष्टीचे मला अत्यंत दुःख झाले आहे. पतीशिवाय माझे जीवन यातनामय बनले आहे. माझ्या पतीला त्याची पूर्वस्थिती प्राप्त झाली तर आमचे जीवन सुखी होईल, नाहीतर आम्हाला दोघांना मृत्यूशिवाय पर्याय नाही. ही हकीकत सांगताना ललितेला अश्रू अनावर झाले. ऋषी म्हणाले, हे गंधर्व कन्ये, तुझी हकीकत खरोखर करुण आहे. तू निष्पाप असून दुःख भोगतेस, म्हणून तुला तुझ्या पतीच्या उद्धारासाठी एक व्रत सांगतो. आता येणारी चैत्र शुक्ल एकादशी, तिला कामदा एकादशी म्हणतात. हे व्रत करणाऱ्याचे सर्व कार्य सफल होतात. तू जर हे व्रत विधिपूर्वक श्रद्धायुक्त अंतःकरणाने करून त्याचे पुण्य पतीला अर्पण केले तर तुझा पती या शापातून मुक्त होईल. त्याचे राक्षस रूप लुप्त होऊन तो पूर्वीसारखा देखणा बलदंड तरुण युवक होईल. चैत्र शुक्ल एकादशी म्हणजेच कामदा एकादशी आल्यावर ललिताने विधिपूर्वक निष्ठेने व्रत केले. द्वादशीला ब्राह्मण बोलावून त्यांना दान दक्षिणा देत तिने परमेश्वराला प्रार्थना केली, हे प्रभो, मी केलेल्या व्रताचे फळ माझ्या पतिदेवाला प्राप्त होऊ दे, ज्यामुळे तो राक्षस योनीतून मुक्त होऊन मूळ स्वरूपाला प्राप्त होईल.
तिची प्रार्थना संपताक्षणी तिचा पती ललित गंधर्व सुंदर वस्त्रभूषणे घालून ललितेसमोर उभा राहिला. त्यानंतर त्यांनी सुखभोग घेतले व अंती एक दिव्य विमानात बसून ते दोघे स्वर्गलोकाला गेले. स्वर्गात त्यांचे विष्णुदूतांनी फुले उधळून स्वागत केले. वशिष्ठ मुनी म्हणाले, राजा, विधीपूर्वक हे व्रत करण्यामुळे सर्व पापांचा नाश होतो. राक्षस आदी यातनामय योनीतून मुक्त होते. जगात यांच्यासारखे सोपे आणि पुण्यफल देणारे दुसरे व्रत नाही. ही कथा ऐकण्यामुळे किंवा वाचण्यामुळे वाजपेयी यज्ञाचे फळ प्राप्त होते. अशा प्रकारचे एकादशीचे महात्म्य जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.